जमलेल्या सर्व Ganesha भक्तांचे सरगम मित्र मंडळ हार्दिक स्वागत करत आहे. मित्र हो, याही वर्षी आम्ही आपणासमोर एक गरजेचा आणि विषय घेऊन आलो आहोत. त्यातील देखावा आहे पवन ऊर्जा, सौर ऊर्जा, आधुनिक शेती आणि नैसर्गिक संपत्तीचे जतन याबाबत नवपिढीला मार्गदर्शन व जागृत करणे. तसेच मंडळातर्फे आवाहन करतो की विकासासोबत निसर्गाचा समतोल राखणे हीच काळाची गरज आहे. समृद्ध निसर्ग हाच जीवनाचा खरा आधार आहे. हिंदी में संक्षिप्त विषय: सजावट, पवन ऊर्जा, सौर ऊर्जा, आधुनिक खेती, प्राकृतिक संपदा, यह सभी को संरक्षित करना और हमारी नई पीढ़ी को मार्गदर्शित एवं जागृत करना. आह्वान: विकास के साथ प्राकृतिक संपदा बचाए रखना, यही समय की मांग है. समृद्ध प्रकृति ही जीवन का वास्तविक आधार है. तरी बुद्धीचा देवता, सुख करता, दुःख हर्ता Ganapati बाप्पा यांच्या समोर आपण सर्वांची ही जबाबदारी आहे की स्वतः आणि नवपिढीला याबाबत जागृत करून आपले गाव, आपला शेतकरी, आपली नैसर्गिक संपत्ती याला आधुनिकीकरणाची जोड देऊन पाहिजे व स्वतः सोबत देशाची प्रगती वाढली पाहिजे. सर्वांना सुख, समाधान लाभो व निरोगी स्वास्थ्य लाभो, हीच या बाप्पाचरणी प्रार्थना. बोला Ganapati बाप्पा मोरया.